काय लोक वागत्या बघ, खुशाल गाय आहे ना कापणार जात्या. अरे गाय म्हणजे काय माहिती का, 33 कोटी देव आहे गायच्या हृदयामध्ये. हां, हे समजत नाही लोकांना. आणि खुशाल गाड्या भरून जात्या हो कटिंग करायला. हां, खुशाल कत्तल खाण्यात जात्यात येत होत्यात. आम्ही रस्त्यामध्ये गाडी अडवली तर 3 गाया सापडल्या, 2 ज्या मालकाच्या होत्या त्या नेऊन दिल्या ना. आता ही ईड आणून बांधली. आता हिचं आम्हाला राखण करावं लागेल, कोणाची काय आहे, शोध घ्यावा लागेल.
ह्यांच्या तर आईच्या गावात पाय ह्यांच्या हरामखोर झाले. गाडी तर पोलीस स्टेशनमध्ये जमा केली, ड्रायव्हरला आणि ते दोघं जण होते हरामखोर, त्यांना तर अटक केले. त्यांना आता तर लवकर जामीन होऊन देणार नाही मी. बारके हवालदार म्हणतात आपल्याला. थापाडेचं मस्तपैकी आपल्या इथं उभं राहिलं. होय थापाडे,
काय हो बारके, काय रे गायचा कुठं टोकून तुला येणार?
काय काय चाललंय? बरं झालं बांधली ना व्यवस्थित?
हा व्यवस्थित बांधली. त्या 2 होत्या ना, त्या 2 शेतकरी आले, त्यांनी ओळखून घेऊन गेले.
हां, ज्याच्या त्याला दिलेत ना?
हा, आता हिचा मालक कोण राहिलाय ना तो येईल पकीड शोधायला आपल्याला.
बघू, आला तर ठीक आहे, नाही तर संध्याकाळी आहे ना आपण आपल्या गोशाळेमध्ये गायला नेऊन सोडू, आहे का?
हा हा नेऊन सोडून देऊ. हो बरं, तुम्ही ते गाडी ड्रायव्हर कुठे?
गाडी पोलीस स्टेशनला जमा केली, त्या ड्रायव्हरला आणि ती दोन माणसं होती ना त्यांना अटकच केले डायरेक्ट.
हा हा डायरेक्ट टाकलाय मध्ये.
हा हा थापाडे, ते हरामखोर ड्रायव्हर आणि ते दोन माणसं आहेत ना, इथनं मी यांना घेऊन चाललो का त्यावेळेस मला 1 लाख रुपये लाच देत होते मादर चोत्ती.
हा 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 मग घ्यायचे ना.
अय थापाडे, हा ती बिचारी गाय आहे, गाय म्हणजे आपली आई आहे ती.
अहो बारके, मी काय होतं अगोदर पैसे घ्यायचे.
हा हा
हा पैसे घ्या, आपल्या ताब्यात पडले का मग त्याला मध्ये लोटायचे.
वा थापाडे,
हा डोकं चाले जाऊ तुम्ही.
होय होय, ती गाय आपली आई आहे आणि आपण लाच खायची, हे आपल्याला तसलं पटणार नाही.
मग त्याला का आपण सांगितलं का करायला? हा
नाही त्यांनी केलंय, त्यांची त्यांना शिक्षा देणारच.
हा
आणि लाख रुपयासाठी आपण आपलं इमान इकीन. अरे
अहो दोघांना 50-50 घेतले असते ना वाटून.
हय थापाडे, मला जर एकट्याला 10 लाख रुपये दिला असतं ना तरी मी रुपया घेतला नसता.
हा आईला तुला एवढी खरी ड्युटी करून काय करायचं मला काय हेच कळाले नाही.
कष्टाचं आहे ना तेवढंच आयुष्याला पुरतं थापाडे.
बरं बरं भाऊ, चालू बागात आहे तवाले
हा माझं भागत.
पगारामध्ये.
हा हा,
तुम्हाला अजून बायको नाही. हा
आणि मला काय घरी कमी नाही, माझी घरची चांगली इस्टेट आहे, मी खास पैशासाठी नोकरी करत नाही, बरं का?
तू ना बाबा बारके काय माहिती का, 3000 रुपये मेसचा डबा लायतो बस.
हा चालतंय मला, 3 नाही मी म्हणतो माझे 5,000 जाऊ दे, तरी मला परवडतं.
हा तुला जेव्हा बायका पोरं होतील ना तेव्हा कळेल तुला का पगारात पगारात भागत नाही बा असं.
हा. नाही, जेव्हा कळायचं. हा, जाऊ दे, जेव्हा कळायचं आहे ना तेव्हा बघीन मी.
हा.
पोलीस स्टेशनला गेलो होतो तर तिथं बी लेडीज कॉन्स्टेबल बसेल, ती काय व्यवस्थित तक्रार नोंदवून घेणार नाही मला कळलं. आणि मग त्यांनीच सांगितलं का तुम्ही थापाडे आणि बारके हवालदार आहे, तर ते शिवाच्या रस्त्याला बंदोबस्ताला जायले. आता आहे ना त्या शिवाच्या रस्त्यालाच जातो आणि त्यांच्याजवळ माझी तक्रार नोंदवतो.
बरं का थापाडे, मी काय म्हणतो, बराच वेळ झाला राव.
हा बोला. हा ना.
हे गाय एक काम करूया आपण, ह्या गायला घेऊन जाऊ आणि गोशाळेमध्ये सोडू.
काय? गोशाळेत का?
हा हा, सोडा बरं तिचा कुट्टा सोडा आणि ते घ्या गाय काढून.
मग सोडू द्या का? बरं चला, कवर वाट पाहणार बरं नाही.
हा मग काय.
हो दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
इथं ड्युटी आहे का?
हा दुटे आमची काय महाराष्ट्रात कुठं पण दुटे आहे आमची.
अहो दादा पोलीस स्टेशनला गेलो होतो मी, तिथं ते लेडीज कॉन्स्टेबल होत्या ना,
हा बर,
तर त्यांच्याकडे काय तक्रार नोंदवली नाही मी, म्हणजे नोंदवायचा प्रयत्न केला पण ते काय तक्रार घेईना.
हा, म्हणजे त्या लेडीज कॉन्स्टेबलने तुमची तक्रार घेतली नाही?
नाही ना.
का बरं घेतली नाही?
बरं का दादा, तर त्या मॅडमनी मला असं सांगितलं का थापाडे आणि बारके हवालदार आहे ना म्हणे, त्यांच्याकडे तुम्ही कंप्लेंट नोंदवा म्हणे.
हा हा,
म्हणून मी शोधित शोधित आलो या शिवाच्या रस्त्याने इकडं.
बरं काय कंप्लीट धावली सांग बरं पटकन.
माझी तक्रार आहे ना, माझ्या वहिनीच्या विरोधात तक्रार आहे माझीवाली.
हो का?
माझा भाऊ आहे ना मुंबईला सर्व्हिस करतो आणि ती बाई इतका त्रास देते मला काय सांगावं राव.
हा. बर.
आता बाई माणूस असल्यामुळं मला बी जास्त डोकं लावता येत नाही ना, म्हणून मी म्हणलो कायदेशीर तक्रार नोंदवा तुमच्याकडं.
हा नाही बरोबर आहे. अच्छा बरं.
थापाडे त्यांची काय तक्रार आहे ना ती व्यवस्थित ऐकून घ्या.
हां हा बर बर बरं काय त्रास येते?
अहो ती मला जी वाटणी आलेली आहे ना, मला माझ्या वाटणीमध्ये बागायत करून देईना ना, आडवी होती खुशाल.
हा म्हणजे तुझ्या ज्या इच्छाला वावर आलेले आहे ते तुला करून देत नाही.
हा करून देत नाही. ती म्हणते ही वाटणी मलाच पाहिजे.
बर, आणि तिला
तिला तिचं वाला बी आणि माझा वाला बी लागत. तेव्हा काय करावं, मला पंचायत पडली.
म्हणजे तुला वावर देत नाही असं म्हणायचं.
नाही ना,
बर,
म्हणजे तुमची वाटणी झाली ना पण?
झालेली आहे,
बर ठीक आहे.
हा
वडिलांनी सगळं वाटून दिलेलं आहे आम्हाला व्यवस्थित. पण ती आडवी आल्यावर काय करणार, आता बाई माणूस पडली.
बर,
तुमचा भाऊ काही म्हणत नाही का?
अहो तो भाऊ इथं असता तर बरं झालं असतं. तो भाऊ बी काचा बिचारा तिकडे राहतो आणि ही निस्ती भांडत राहते माझ्या संग.
हा तिकडं कुठं राहतो भाऊ?
अहो मुंबईला सर्व्हिस करतो ना तो.
मला सांगा ना, मुंबईला आहे ना.
हा हा दादा भाऊ आहे ना, भाऊ खूप चांगला आहे माझा. भाऊ जर असता ना इथं तर त्यांनी काही केलं नसतं बिचारीनी. तो लय मोकळ्या मनाचा आहे. पण ही बाई आहे ना, नाव तिथं शांत आहे, पण अशी शांततेचा भंग करून टाकी ती, काही बी आरोप करते हो माझ्यावर, आणि त्याच्यामुळं मला भीती वाटती. नवीन भंगाचा गुन्हा दाखल करू तुमच्याकडेच, ती काही बी खोटं नाटक सांगून, अशी भीती वाटते देवा मला.
हायला म्हणजे बायलाच पुढची दिसते या.
अहो हा ना दादा,
बारके
हा
बघा तेवढी कंप्लेंट लिहून घ्या.
बारके केस अवघड आहे हो ही पण.
हा अवघड तर आहे, पण कसं आहे, आपल्याकडे जर तक्रार आली तर आपण त्या तक्रारीचं निवारण केलंच पाहिजे थापाडे.
आपण एकदा जाळीमुळीशी एकदा बी लागल्या हो तर शेंड्यापर्यंत काढितच आपण.
हा होय, तिचं नाव काय म्हणाला?
दादा. हा, शांता नाव आहे तिचं, शांता ठोंबरे.
आडनाव काय तेवढं सांग.
ठोंबरे, शांता ठोंबरे.
हा मग ते कावा सांगायचं का नुसते शांता?
तो तोंडात काय गेलं काही? हा
अख्ख्या गावात काय शांता बाया गोळा करून आणू का रे छबिया?
नाही नाही, शांता बारकू ठोंबरे.
हा असं काहीतरी बोल.
माझ्या भावाचं नाव बारकू आहे.
नीट बोलत आहे ना.
अय जाऊ दे रे, हे बघ वय झालेलं आहे त्या बिचाऱ्याचं, त्याला काय दम देतो तू?
हा? केस, अरे मग केस करायला आला कळत का बारक्या तुला हे?
अरे असू दे, केस केली ना त्याने.
काय शांतन काय आड नाव सांगतोय? हा?
हे अरे असू दे, सांगितलं ना.
अहो दादा, कधी आपल्याला पोलीस स्टेशन माहिती नाही, काही नाही, त्याच्यामुळे मी पहिल्यांदाच आलो भो.
हे बघ
मला आता सहन होईना त्या शांताचा सासूरवास.
थापाडे, कसं आहे माहिती आहे का, पहिल्यांदाच जर माणूस पोलीस स्टेशनची पायरी चढला तर तो मनामध्ये लय भेलेला असतो, त्याच्यामुळे आपण कधी भीती दाखवायची नाही, समजलं का? हा
दादा बघा तेवढं.
नाही ते आम्ही बघतो हायला पण.
आम्हाला तेच काम आहे भाऊ, दुसरं काहीच काम नाही आम्हाला. आता का हा?
अय थापाडे, ते जाऊ दे रे, मरू दे, पण मला एक सांग.
हा, आता या गाईचं काय करायचं
हा मग आता तेच विचार पडला, आता म्हणलं या गायला घेऊन जाऊ.
सांगा. गोशाळेत सोडायचं होतं आपल्याला.
हा काय आता माझं डोकंच फिरलं बाबा.
दादा एक विचारू का?
हा विचार.
अहो ही जर्शी गाय इथं बांधलेली, इथं का बरं बांधली, काय भानगड आहे?
हा काय झालं माहितीये का, छायला हरामखोर माणसं कत्तलखान्यामध्ये इकायला घेऊन चालली होती ह्या गायला.
हा हा, या गायला? अरे अरे अरे, मग हो.
आता काय तिचा मालक कोण आहे आम्हालाच माहित नाही, म्हणून म्हणलं आता मस्तपैकी हिला गोशाळेमध्ये नेऊन सोडणार होतो आम्ही.
हो दादा, अहो दादा ही गाय मी ओळखली या गायला.
ओळखले कोणाची गाय?
हा, ही गाय ना गंगाईची गाय, गंगाई.
कोणाची रे गंगाई?
आमच्या गावात गंगाई आहे, तिनं दोन चार गाई पाळलेले आहे.
हा बर,
तर ही गाय आहे त्या गंगाईची गाय आहे.
नक्की का?
हो नक्की, हो नक्की, मी नेहमी पाहतो ना या गाईला.
मग तू मग एक काम कर, तू हिला घेऊन आहे ना गंगा इकडे जा, आम्ही आहे ना तुझी भाऊजाई आहे ना काय करते तेच बघतो.
हा हा हा, चालेल चालेल.
हा
अहो गंगाई सुद्धा खुश होईल, माझ्यावर बी खुश होईल आणि तुमच्यावर बी खुश होईल. मग जाऊ का घेऊन?
हा
पोच करशील का?
हो नक्की, गंगाई का पोत.
पाय बरं का तो बरं.
हो नक्की हो.
हा
अहो माझा सुद्धा गाईवर खूप जीव आहे माहिती आहे का.
चाल चाल, सोड लगेच, सोड सोड लगेच, सोड सोड.
सोडू का? नाही नाही, खुट्या सगळं घेऊन जातो ना.
नाही नाही, कुठे नको.
हाय हाय नेल ते कुठ्यावर थांबतो.
हा. हा.
तू एक काम कर, आता आपणच जाऊया.
हा. बर
चल पहिलं आपण आहे ना एक तर तिच्या भाऊजाईला शोधलं पाहिजे, काय म्हणते काय नाही तिचा पण विचार घेतला पाहिजे बाबा.
बर, चला ना बारके तुम्ही पण.
हा चल.
पाय उचला.
आयला चाल, आयला गंगाई खुश होईल कडे. होय थांब ना, आता चालली ना तू गंगा इकडं.
चल चल, हळू हळू, अरे हळू.
मका तर लय भारी आली बाई या वर्षी, पण आहे ना कणसं अजून लय कवळे. काय काय झाले, मिरच्या आल्या खुडायला बाई, लय ना लागले मिरच्या. मला वाटतं तिथपर्यंत म्हणजे चार एक जाळ्या निघतील. मर्दे चाल, सणाचं तरी काम होईल. मिरच्यांना मस्त बाजार आहे, जाळ्याच घेऊन येते आता आणि खुडून घेते.
काय मिरच्या खुडायचं चाललंय काय?
हा काय हो हवालदार साहेब,
काय नाही, आलो होतं इकडे फिरत फिरत आम्ही.
फिरत फिरत आमचं काही मळा पाहायला आले काय?
हा मला कसा काय लावलंय
लई हिरो रे तुझा बाळा.
मग आहो मेहनतच तेवढी करतो आम्ही.
हा ना, बरं डांगरण मिरचन हरभरण मकान.
हरभरा एकच नंबर आहे बरं का.
हा ना, गट लागले त्याला.
हा
हा एक आहे.
अरे हा का बारके?
हा नाही अजून फुलाऱ्यावर आहे बरं का अजून.
हा
हा का?
दादा तुम्हाला नाही ना एखादा दोन टाकळा उपटून खायला?
काय आलं?
नाही नको आम्हाला.
आम्हाला खायला वेळ आहे का?
हा ते बरोबर आहे म्हणायला.
का हो, बरोबर आहे की नाही?
हा मग
का हो दादा तुम्ही काय काम काढलं मग इकडं?
तुम्ही या ना इकडे, या ना, बोलू आपण.
कसं आहे, आलो आम्ही इकडे जरा.
हा हा सर.
काय थापाडे
हा
मग ही शेती सगळी तुमची आहे का
अहो ये इथून सगळं माझंच आहे ना.
इथून?
हा म्हणजे या मेंढापासून आहे ना
आणि
हा
इथून माझं आहे सगळं, आणि इडून तिकडे आहे ना मा मोठ्या बायाचं आहे.
हा
हा मोठा भाई म्हणजे थापाडे दीर नाही का?
हा
हा तेच बरं दिले बाय.
म्हणजे मानावरा लहान आहे, मानावऱ्याचा मोठा भाऊ
हा
मोठा भाऊ असा.
म्हणजे माझा भाया,
हा
असं आहे काय?
आणि मी त्यांची भाऊजाई लहानी.
हा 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 असं असं.
लहानी भाऊजाई.
हा
म्हणजे यायचं खाट पडेल का यावर रान?
त्याचं रान खाटच आहे,
त्याला पाणी नाही का?
मसरी धुणं आहे, पण त्याला कष्ट करावं का?
का बरं कष्ट करत नाही का ते?
कुठं कामाला असेल तो.
मी कर कामाला काच इडच मरत आहे, आणि मी करते.
हा का?
जमीन पाहिली का माई इडून खाली सगळं हिरवगार आहे.
हा ना, तुमचं लय हिरो अरे हो.
हा मी करते तर मावालाही त्याला पावत नाही. तुम्हाला सांगते दादा, मानावरा इडं नाही आहे,
हा
हा
मानावरा मुंबईला आहे सर्व्हिसला.
मुंबईला
हा पण आखी शेती मी लावून धरेल आहे,
म्हणजे सर्व शेती तुम्ही एकटीच करता म्हणायचं?
पाव बारके, नवरा नसताना शेती करायला
एकटीच करते मी. हा
कष्टाळू आहे बिचारी.
या बा, आता जवळजवळ मला वाटतं 4-5 जाळ्या नुसते मिरच्याच निघतील.
बाईची शेती बघा तुम्ही.
हा का?
हा हा लय बाजार आहे मिरच्या.
मिरची लय भाव बरं का बाई. सांगा,
पैसा चांगला भेटेल बरं का मिरच्यांचा.
हा हा मग
20 रुपये पावशेर चालले. मी रात्रीच नेल त्या.
हा का?
तुमच्या मिरच्या चालू आहे का?
नाही नाही, बाजारातून.
थापाडे मिरच्या रात्री नाही आल्या होत्या?
हा हा.
हा.
हम्म.
आयला मग डब्याला का आणल्या नव्हत्या आज?
काय झालं, काय काय निघालो मग बा मंडळीला काय म्हणलं, टाईम झाला.
हा.
ते म्हणून थांबा ना, तुमच्या मिरच्या राहिल्या तळायच्या. मुला राहू दे, संध्याकाळी ते बनवून आता. मग आता गरम गरम संध्याकाळी काय घरी गेल्या मग.
बर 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 बर, खा खा, घरी गेल्यावर खा.
हो.
भजे काढून खावा.
हा.
हम्म.
म्हणजे तुमचं नाव शांता बारकू ठोंबरे
हा बरोबर.
हा का?
हम्म.
हेच नाव आहे तुमचं?
हा बरोबर.
शांता बारकू ठोंबरे.
ठोंबरे.
बरोबर.
हा.
बरोबर आहे.
नाही बाई बरोबर आहे बरं का.
हा नाही, हुशार पण बाई आहे बरं.
हुशार चॅम्पियन आहे.
हा हा.
पण दादा तुम्ही एवढी का म्हणून चौकशी करू राहिले माई?
हा बोला. नाही नाही, काय झालं माहिती आहे का, आम्ही ना इकडे ते गायाचं आहे ना चोर पकडला आम्ही एक.
हा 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 का?
हो, ट्रकमध्ये धरून चालवला होता.
म्हणजे चोर चालवले होते का ट्रक मध्ये भरून?
अहो चोर नाही हो, अहो गाया ट्रकमध्ये चालवल्या त्या चोरायना.
मग? हा हा, चोरांनी गाया चालवल्या होत्या मग
हा, मग आम्ही गाडी पकडली ट्रक.
असं.
मग आम्ही गाडी पकडल्यानंतर मग मागं जाऊन बघितलं बारके दादानं वर चढवले गाडीच्या पाळक्यावर पाठीमागून, तर गाया होत्या तीन.
हा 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 हा.
मग डायरेक्ट ड्रायव्हरला सांगितलं चाल खाली उतार, त्या गाड्या गाया खाली कर.
हम्म.
तेवढ्या गाया खाली केल्या आणि याच बारक्या हवालदारानं ड्रायव्हर आणि दोन माणसं डायरेक्ट पोलीस स्टेशनला जमा करून दिले.
हा. काय सांगत आहे
मी गायला राखण राहिलो रात्रभर.
तुम्ही?
हो.
हा हा
परत बारके दादा माझ्याजवळ आले, ते म्हणे एकदम काम फत्ते करून टाकलं त्यांचं.
हा. चोरायला सुटले हो. हा, त्याला गाया सुद्धा पुराणा. हा, आता गाय म्हणजे लक्ष्मी राहते ना हो.
लाख रुपये देते ते पण घेतले नाही. हो मग मग
हा, म्हणजे पाहिलं ना दादा, तुमच्यासारखे हवालदार आहे ना, जनतेला लाभले म्हणून नाही ना सगळं संरक्षण होत आहे, नाही तर काय खरं नाही या जगाचं.
अहो गायन माय सारखे हो.
हा ना.
हा, एका डाला आईला सुद्धा ओपतील हे.
हा ना, मग तेच ना.
हा? बरं मग काय, बरं बारके दादा काय चाललं आता?
ए, काय चालायचंय? मका किती आहे तुमचा?
मका आहे ना दादा, 1 एकर मध्ये सगळा मकाच आहे.
हा, बापरे, 1 एकर पैसा चांगला भेटलो तुम्हाला.
हा. अहो दरवर्षी मला नुसते मकाचेच 3-4 लाख रुपये होते.
हो का?
नुसतं मक्याचं?
या बाबा.
हा हा.
अय थापाडे, बघा राव, वर्षाचा आपला पगार एवढा होत नाही तर नुसतं 4 महिन्यात मक्याचे पैसे 3-4 लाख रुपये भेटतात.
हा नाही नाही, हा ना.
हा हा
अहो दादा, ते कंस काय मी इडं नाही विकीत, मी डायरेक्ट गोण्या भरून आहे ना जाग्यावर मुंबईला पाठवून देते गाड्या.
मग हा मुंबईला?
हा.
अरे वा,
बाबा बाबा बायचा मोठा यावर आहे.
हम्म.
मग व्यापारी म्हणायचं मग तुम्ही.
हा. व्यापारी नाही, शेतकरी, मोठे शेतकरी मी असं म्हणा.
हा असं आहे का?
हा.
ऑर्डर माल जातो, ऑर्डर त्यांचा.
बरं का दादा, इथं आहे ना जाग्यावर सिटी सेंटर मॉलवाले येत आहे
हा हा, बापरे,
तुमच्या मका नाही लाग.
आणि इथून माल घेऊन जाते ते.
अरे वा.
बघा थापाडे,
हो मग
डायरेक्ट इथं येत्यात, माल घेत्यात आणि मग निघून जात्यात. म्हणजे तुम्हाला काय अजिबात त्रासच नाही म्हणायचो.
त्रास आहे ना दादा. आता मका मोठी करायची म्हणजे तिला एवढं एवढं असतानापासून जपायचं, तिला पाणी भरा, खत मारा, निंदा खुरपा, आणि मेहनत आहेच आहे ना हो दादा.
हा. नाही, मेहनत आहे हो.
मग तेव्हा पैसे पाहायला भेटत आहे ना, काय फुकाटचे पैसे आहे का? आणि मग
नाही नाही, कसं आहे, लहान मुलासारखंच आज शेतीला पण जपावं लागतं.
आणि मग हा.
हा, खरं आहे तुमचं. तुमच्या ते बाया म्हणता ना, बाया, त्याचं नाव काय?
हा, त्यांचं नाव भास्कर आहे.
भास्कर ठोंबरे काय?
हा, भास्कर ठोंबरे.
हम्म
त्याच्या बापाचं
भास्कर काशीनाथ, माझ्या सासऱ्याचं नाव काशीनाथ आहे.
काय सांगते काय म्हणजे भास्कर काय ना ठोंबरे,
हा, ठोंबरे.
हम्म हम्म
हा.
मग पूर्ण वाक्यात सांगत चला ना, गुटमळा होतो आम्हाला मग असं आहे ना.
थापाडे.
आता
हा, चालायचं तेवढं, नाही एवढा विचार करायचा आपण.
दादा तुम्ही जेवढं विचारलं तेवढंच मी सांगणार ना.
नाही, बराबर आहे तुमचा पण, बराबर आहे.
नाही नाही बरोबर,
मग
पण मला एक सांगा आता, तुमचा तो बाह्या आहे ना, भास्कर ठोंबरे,
हा हा,
त्यांची कंप्लीट आहे
त्यांची कंप्लेंट आहे.
काय
हो,
तुमच्या नावची.
माझ्या नावची काय कंप्लीट आहे?
हो,
तुम्ही त्याला लय त्रास देता, शेती करून देत नाही त्याची त्याला. हा
काय दादा, म्हणजे माझ्या नावाची कंप्लेंट द्यायला आला तो पोलीस स्टेशनला? हा, मी त्याला
हा, आणि वरनं तुम्ही त्याच्यावर अत्याचार करता म्हणे.
अत्याचार.
बरं का, एवढंच नाही, तो तर असा पण म्हणाला की माझी भाऊजाई आहे ना, ती सरळ म्हणती मी माझे कपडे फाडीन आणि तू तुझी कंप्लेंट देईन म्हणून.
हा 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 ना, बरं बरं.
हा,
आता आहे ना दादा, तुम्हाला खरं सांगू का?
मग काय? हा बोला की.
हा, अहो तो माझा मोठा भाई आहे, मी त्याची लहानी भाऊजाई आहे.
हा हा,
माझा नवरा काही इथं राहत नाही, ते मुंबईला सर्व्हिसला आहे. हां हां, आमच्या सासऱ्यांनी आमची जमीन वाटून दिले, त्याला त्याचा हिस्सा आहे बा, हा इकडून आहे ना त्याचा हिस्सा आहे आणि इकडून खाली माझा हिस्सा आहे.
मुंबईला. बर. हा
बरं, तुम्हाला काय वाटतं आमच्या जमिनीमध्ये? हा, ही माझी जमीन पा अख्खी हिरवीगार आहे, त्याची जमीन आहे ना अख्खी पडीत पडेल आहे.
हा
त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही तुमची जमीन करतात बरोबर, पण त्यांच्या जी वाटेल जमीन आलेली आहे ती तुम्ही त्यांना करून देते नाही.
हां हा, बरोबर. हा, अहो दादा, बा जगाला पटल असं तरी माणसाने आरोप करावा. अहो तो सकाळी उठला ना तसा तो मुतट प्यायला दारूच्या अड्ड्यावर जाऊन बसतो, आणि सोन्यासारखी बायको होती माई जाव, तिला काढून दिले. दारू पिऊन यायचा, रोज मारायचा, तर ती बाई निघून गेली माहिती आहे का? कोण राहणार आहे अशा दारुड्या नवऱ्यापाशी? हा, आणि ती निघून गेली नाही तर ती शेती करायची, आणि ती गेली ना, हा रोज उठला का दारू प्यायला जातो आणि वरून माझी कंप्लेंट द्यायला पोलीस स्टेशनला येतो का माई भाऊजाई अशी माई भाऊजाई तशी.
हा,
सांगा दादा, याच्यात चुकी कोणाची? हा
थापाडे, हायला मग हरामखोर हा आपल्याला कंप्लेंट कशी काय द्यायला आला विरुद्ध?
आता केक करावं लागणार बारके हवालदार.
हा.
दोघायला समोर समोर घ्यावं लागलं आता, कारण की आता हे बघ, याला एक विचारायचं, यांची बाजू सांगणार, त्यांना त्यांना आपली बाजू त्याची बाजू सांगितली आपल्याला.
हा.
त्याच्यामुळे काय होईल माहिती का, आता दोघायला सामने घेऊ आणि ज्याची चुकी असेल त्याच्या मांड्या जोडू. हा काय मत बरोबर की नाही?
हा, तसंच करावं लागेल आता बरं का?
आणि मी आहे ना दादा, माझा नवरा नसताना मी एवढी हिरवीगार शेती माझी, मी दिवस आणि रात्र कष्ट करीते, ते त्याला पावत नाही. हा, आणि म्हणून तो पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला आलाय. पण त्याला म्हणा मी काय तो अशी पोकळ धमक्यांना घाबरायला रिकामी नाही.
असं आहे का?
आज मी माझा नवरा तिकडे आहे, मी आखी शेती करू राहिले आणि इकडून पुढं सुद्धा करणार आहे मी, माझ्यात तेवढी धमक आहे. हा, त्यांनी जरी किती जरी आम्हाला धमकी दाखवली ना दादा, आम्ही घाबराय रिकामा नाही दोघं नवरा बायको.
अहो पण तुमची शेती तुम्ही करी जाणार, त्याला करू द्या त्याची.
मग करा ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय त्यांना.
हा तुम्ही डायरेक्ट आडवे जाते, कसं काय बोलत आहे बाय?
कशाला कशाला आडवे गेले मी?
थापाडे थापाडे,
हा
हा
मी काय म्हणतो, इथं बोलत बसून काय फायदा नाही आपला.
नाही.
तुम्ही एक काम करा, तुम्ही असाच जा आणि त्याला इथं आणा बरं, म्हणजे कसं आहे समोर समोर बोलू आपण.
हा. काय माहिती का बारक्या हवालदार, तो आता काही एक जागी सापडणार नाही आपल्याला.
हा
आता कुठे येणार त्याला आपल्या आपण पाहायला.
हा, ते पण खरं आहे राव.
अहो दादा, तो आहे ना, तो असा गावामध्ये बुरकळत राहतो सांडासारखा, काम त्याला गोड नाही लागत म्हणून आखी शेती पडिते. आता तुम्हाला सांगू का एक, तुम्ही आता माझ्यासोबत चला, तुम्हाला दाखविते तो कुठं मूत पिऊन पडेल असेल.
बोला.
घरी चला फक्त तुम्ही माग, म्हणजे तुम्हाला कळेल का खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे.
बरं चला बरं, दाखवा बरं, चला बरं.
हा चला
थापाडे, बाय म्हणते ते पण बराबर आहे राव.
हा हा
मग आपण हाय असंच जाऊया त्यांच्याकडे.
चला बरं लगेच.
चला.
चला हो दादा.
इकडून रस्ता आहे बाई.
हा या या दादा.
हा.